आले की हिथनच पळत जायचं. सणाना पिरिरी जायचं. डपडेवाले, बाकीचे डपडेवाले इकडे यायचं आहे. अमोल घोगडे इकडे या. कटाळाला सांगून सांगून. अमोल घोगडे, अमोल घोंगडे या इकडं. ते जवळ या, अन्यथा 500 रुपयाचा दंड आपल्याला चार्ज आकारण्यात येईल. पुकारायचा चार्ज. अमोल शेठ आपण इकडे यावं. हन्ना का, हन्ना का, हन्ना का, हन्ना का. ए लागत लागत लागत. हन्ना का, हन्ना का, हन्ना का, हन्ना हन्ना हन्ना. ए ए गौतमी पाटीलचा यार. ए भैया, ए जिगर, सबसे कातिल अरबस की खाली, उसका नाम है गौतमी पाटील. तेरे को नहीं, नीचे बैठ तू. हा मर्दाना बघावा असा खेळ आहे. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला वाकून बघावं लागतं, पण हिथं वाकून बघायची गरज नाही, हिथं ओपन बघावं लागतं. डोळ्याचं पारणं फिटोस्तर बघायला मिळतं. आटातटीचा सामना म्हणजे दोन्हीही रेडे गुडगाटी या ठिकाणी खेळायला लागतात. गुडगाटी म्हणजे कळलं का तुम्हाला? गुडघा टेकून एकामेकाचा अंदाज घेतायत, ह्याला कसा दाबो आणि त्यांना त्याला त्याला कसा दाबो. हत्यारा मात्र चांगली चालत्या. रान फाटाया चालू झालं की मग कळतं रान गरम होत. शांतीत क्रांती, शांतीत क्रांती इथं. अमोल शेठ काय गोंगडे का? अमोल शेठ घोगडे 600 रुपये तुम्हाला चार्ज द्यावा लागेल. ताबडतोब माईकडे या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जावा, असं दंगलीचं मैदान पाहायला मिळत नाही. अनेक ठिकाणी पाहायला मिळतं, पण शांततेत मिळत खेळत नाही. आणि आज सांगायचं झालं तर तुमच्या भागामध्ये गट क्रमांक 3, 2 आणि 1 अशा प्रकारच्या नोंदी घेऊन फाईट लावल्या जातात. तुमच्या इकडल्या हेल्याला फार मान दिला जातो, कारण एका हेल्याच्या 3 टकरी होतात, पण आज या ठिकाणी 2 होत आहेत. उरका लवकर, हेल्या मालक आवाज द्या, आवाज. नुसता शिपूट हातात धरू नका. दुसरी जोड तयार राहायचंय. बाबा भाई विरुद्ध रवी भैया जोशी तयार राहायचंय लगी. दोघालाही दुसरा दुसरा पुकार. पुन्हा लावा.
लय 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 हा, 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 लय जोरदार जोड होती या. संभाजीनगर रसूलपुरा वर्सेस जालना, अर्जुन काका भगत वर्सेस रसूलपुरा.
घाबरले रे आता. हा. इकडे घाबरले थोडं.
जोरदार टक्कर, धाव कमी धाव, दोघांची तयारी जोरदार.
दोन ठपके बसले त्याला. हा.
एकदा दोन्ही हेले मालकासाठी जोरदार टाळ्या उद्या, जोरदार टाळ्या.
अरे टाळ्या वाजवा रे भैयानो, टाळ्या वाजवा. टाळ्यांना जरा फरक पडतो, तुमचं अंग गरम होतं. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही महाराजांचे कट्टर मावळे दिसत ना, कारण असते तर आवाज कडक असताना. मी जातीनं मुस्लिम आहे, पण छत्रपतींची शिवगरज मला येते. तुम्हाला काय येतं? काय येतं? खायला येतं का हागायला? आण मध्ये मध्ये यायला आवाज तिकडल्या टोकावून आला पाहिजे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. बोलो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. बोलो जय भवानी. आला नाही आवाज, आलाच नाही. आवाज आला पाहिजे. अतिशय सुंदर या ठिकाणी टक्कर चालू आहे. भैया जरा खाली उतर. ही टक्कर मैदानातील कशी चालू आहे तुम्हाला वाटत असेल ही ताकदीसारखी. अर्जुन काका भगत विजयी. अर्जुन काका.